नमस्कार मित्रांनो, करियर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण अशीच एक योजनेची माहिती घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये महाराष्ट्रात 50,000 जागा हे गव्हर्नमेंट भरणार आहे, महाराष्ट्र सरकार शासन भरणार आहे. त्या योजनेची अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती कशी आहे, मानधन त्याला किती मिळणार आहे, कागदपत्र काय आहे, वय किती आहे, अशा सर्व बाबींचा जो काही GR आहे तो आपण वाचणार आहे आणि अर्ज कुठं करायचा आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला बघूया आपण शासनाचा डायरेक्ट GR की ही भरती कशी होणार आहे आणि भरती प्रक्रिया काय आहे आणि अर्ज कुठे करायचा. बघा मित्रांनो, GR आहे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याबाबत. यासाठी महाराष्ट्र शासनानं हा GR काढलेला आहे. तर या GRचे काय प्रस्तावना आहे आपण ते बघूया. पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेचे प्रचार प्रसिद्धी करणे व त्याचा जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी 50,000 योजना दूत नेमण्याची मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो बघा, 50,000 योजना दूत नेमायचे आहेत. हे प्रत्येक गावात ही तुम्हाला काम आपल्या आपल्या गावात काम करण्याची ही संधी तुम्हाला मिळणार आहे. आणि यासाठी तुम्हाला शासनाच्या ज्या काही योजना आहेत, आता म्हणा लाडकी बहीण योजना, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार करण्यासाठी त्याचा प्रचार करायचा आहे, त्याची प्रसिद्धी करायची आहे आणि त्याचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ कसा मिळेल यासाठी त्या व्यक्तींना काम करायचं आहे. आपल्या प्रत्येक गावात ही भरती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कागदपत्र आपण सांगणार आहोत. त्या योजनेचं जे नाव आहे ते आहे मुख्यमंत्री योजना दूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेमणे. कार्यक्रमाची ठळक रूपरेषा आपण बघूया. महाराष्ट्र शासनाच्या विविध जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागात 50,000 लोकसंख्येसाठी एक योजना दूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूतांची निवड करण्यात येईल. ग्रामपंचायतीसाठी प्रत्येक ग्रामपंचायत, तुमची जर खेडेगावात ग्रामपंचायत असेल त्यासाठी एक असा योजनादूत नेमला जाणार आहे. आणि शहरी भागात जर म्हणाल तर शहरी भागात लोकसंख्या असेल त्यासाठी एक असा योजनादूत तिथे नेमला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीला एक योजनादूत असा नेमला जाणार आहे. म्हणजे तुमच्याच गावात तुम्हाला काम करण्याची ही संधी आहे आणि असे 50,000 योजनादूत नेमले जाणार आहेत. मित्रांनो, तिसरी जी काही रूपरेषा आहे ती मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येक 10,000 रुपये प्रति महिना एवढी ठोक मानधन देण्यात येईल. 10,000 रुपये तुम्हाला मानधन देण्यात येणार आहे. आपण आपल्या गावातच जर अर्ज करत असाल तर तुम्हाला गावातल्या गावात गावातल्या सर्व माणसांची योजनादूत म्हणून काम करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 10,000 रुपये प्रति महिना सरकार देणार आहे. त्यामध्ये प्रवास खर्च आणि सर्व भत्ते समावेशक, म्हणजे त्यासाठी जो काही प्रवास खर्च येईल तो तुम्हीच बघायचा आणि भत्ते वगैरे असे ते त्या 10,000 मध्येच ते ॲड करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुमचा प्रवास खर्च आणि तुमचे भत्ते हे सगळं ॲड करूनच त्यांनी तुम्हाला 10,000 रुपये महिन्याला देणार आहेत. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतांसोबत 6 महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. त्यांनी स्पष्टपणे महत्त्वाची ही माहिती आहे दादांनो तुमच्यासाठी, तर तुम्ही बघा.
की हा फक्त करार 6 महिन्यांसाठी शासन करणार आहे. मुख्यमंत्री योजना दूतासाठी 6 महिन्यासाठी तुमच्यासोबत करार केला जाणार आहे. 6 महिन्यासाठी जी तुम्हाला काम आहे आणि त्यासाठी कोणत्याही परिस्थितीत, म्हणजे तुम्ही काम चांगलं केलं, वाईट केलं, काही केलं किंवा तुमचं कामाचं काय असेल, त्यासाठी कोणत्याही परिस्थितीत हा करार वाढवला जाणार नाही. 6 महिन्यानंतर तुम्हाला ब्रेकच देण्यात येणार आहे. आपण स्पष्टपणे सांगतो या कराराची जी माहिती आहे, त्यामुळे चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री योजना दूताच्या निवडीसाठी जे पात्रतेचे निकष आहेत आपण आता ते बघूया. वयोमर्यादा तुमची 18 ते 35 वयोगट असलं पाहिजे. 18 पूर्ण आणि 35 पर्यंत तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता, एलिजिबल आहात. शैक्षणिक अर्हता जर म्हणाल तर कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर, म्हणजे तुमचं कोणत्याही शाखेचं पदवीधर असायला पाहिजे तुम्ही. मग तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून का करेना, तुम्हाला त्यामध्ये शाखा पदवीधर असले पाहिजे. आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणतेही असो, शाखा पदवीधर तुम्ही असायला पाहिजे. संगणकाचं ज्ञान आवश्यक आहे. तुम्ही कोणत्याही संगणकाचं ज्ञान जर तुम्हाला असेल तर ते तुमच्यापाशी असणं आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. आता मोबाईल कोणाकडे नाही असं होऊ शकत नाही, पण तरीही त्यांनी ते दिलेलं आहे की तुम्हाला मोबाईल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या बँके नावाचे बँक आधार संलग्न असावे. तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे आणि ते तुमच्या बँकेत सीडिंग असलं पाहिजे, म्हणजे आधाराशी संलग्न असलं पाहिजे. उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे. आता त्यासाठी कागदपत्रे काय काय द्यायची ते तुम्हाला मी सांगतो. विविध नमुन्यातील मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज. आता हा ऑनलाईन अर्ज कसा करायचा आपण ते पुढे बघणार आहोत. तो ऑनलाईन अर्ज तुमचा असला पाहिजे, तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, पदवीधर उत्तीर्ण असल्याचं तुमच्याकडे त्याचा पदवीधरचे जे काही सर्टिफिकेट असतात, प्रमाणपत्र असतात, ते तुम्हाला असलं पाहिजे तुमच्याकडे. अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, म्हणजे अधिवासाचा दाखला म्हणजे तो डोमिसाईल रहिवासी दाखला, तो तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, तुमच्याकडे बँक पासबुक असलं पाहिजे, बँक पासबुक लागणार आहे तिथं. पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे आणि हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबत नमुन्यातील, ते जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज भरणार आहे त्यासोबत तुम्हाला हमीपत्र एक मिळणार आहे, ते हमीपत्र तुमच्यासोबत पाहिजे. आता सहावा हा ठळक केलेला मुद्दा आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. मुख्यमंत्री योजना दूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्ती मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात यावी. ही महत्त्वाची माहिती मित्रांनो लक्षात घ्या. तुम्हाला ही 6 महिन्याची जी नेमणूक योजना दूत म्हणून झाल्यानंतर भविष्यात एखादी जागा निघाली तर त्यामध्ये तुम्ही तिथं अधिकार मागू शकाल असं नाही. तुमचा करार संपला, तुमचं काम संपलेलं आहे, त्यामुळे तुमच्याकडून ते हमीपत्रच तिथे लिहून घेणार आहे. तिथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे, हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतीत हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात यावी. निवड झालेल्या योजनादूताची करावयाची कामे. आता तुम्हाला काय कामं करायची हे सुद्धा स्पष्ट बघा, म्हणजे तुम्हाला 10,000 ते परवडेल का.
योजना दूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. योजना दूत हे जिल्ह्यातील माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्याचे जे काही माहिती अधिकारी आहेत त्यांच्या संपर्कात राहून जे काही योजना आल्या आहेत त्यांची माहिती त्यांनी घेतील. प्रशिक्षित योजना दूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन त्यांनी ठरवून दिलेले काम पार पाडणे बंधनकारक राहील. तुम्हाला जे काही त्यांनी काम दिले ते तुम्ही नक्की करायचं आहे, त्या त्या दिवसाचं ते काम करायचं आहे, ते बंधनकारकच राहणार आहे. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार व प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघर माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. प्रत्येक घरोघरी ही माहिती शासनाची गेली पाहिजे यासाठी तुम्ही अगदी प्रयत्न करायचे असं त्यांनी सांगितलं आहे. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून ऑनलाईन अपलोड करतील. तुम्ही जे काही दिवसभर काम केलेलं आहे त्याचा अहवाल तुम्हाला ऑनलाईन त्यांनी जे काही वेबसाईट देतील त्यावरती तुम्हाला रोजच्या रोज अपडेट करायचा आहे. मित्रांनो, योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीची स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाही. म्हणजे या योजनादूतचं जे तुम्हाला आता निवड होईल त्यासाठी तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी स्वार्थासाठी कोणतंही असं गैरवापर वगैरे त्याचा नियमबाह्य नियमाच्या बाहेरचं काम कोणतंही तुम्ही करणार नाही. तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाही. गुन्हेगारी स्वरूपाचं असं त्यामध्ये काम आपल्या हातात अधिकार दिलाय म्हणून तसं काही तुम्ही करणार नाही. योजनादूत तसे करत असलेल्या निदर्शनास आल्यास त्याच्यासोबत करण्यात आलेल्या करार संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. तसं जर त्यांच्या निदर्शनात आलं तर कधीही त्यांनी ते करार मोडू शकतात. तुम्ही जर अनधिकृतरित्या गैरहजर राहिला किंवा जबाबदारी सोडून काहीतरी दुसरं काम केल्यास तुम्हाला मानधन त्यांनी देणार नाहीत असं तिथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत ही जी योजना आता शासनाने काढलेली आहे यासाठी कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी 50,000 योजनादूतांकरिता प्रति महिना रुपये 10,000 प्रमाणे 6 महिन्याकरता अंदाजे 300 कोटी इतका खर्च येईल. 300 कोटी इतका खर्च त्यांनी अंदाजे आतापर्यंत दाखवलेला आहे आणि तो शासन त्या बाबतीत काम करणार आहे, इतका खर्च आता करणार आहे त्याच्यावरती योजनादूता जे होणार आहे त्यांच्यासाठी. या योजनेचा अर्ज कुठं करायचा आणि कसा करायचा आहे तेही आपण आज बघूया. विभागाच्या अधिकृत वेबसाईट बघा, ही जी वेबसाईट तुम्हाला दिली आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो. आता या वेबसाईटवरती मी आता व्हिडिओ बनवतोय, इथपर्यंत मी त्या वेबसाईटवरती जाऊन चेक केलं तर तिथं अजूनही योजना दूतांसाठी ॲप्लिकेशन म्हणजे नवीन काही अपडेट्स जे आहेत किंवा ऑनलाईन फॉर्म भरायचं असं ॲप्लिकेशन इथं आलेलं नाही, आतापर्यंत तरी नव्हतं. सर्व्हरचाही इश्यू असू शकतो, नव्हतं. पण जर आलाच तर मी तुम्हाला तो कसा फॉर्म भरायचा आणि कसं काय त्याची प्रोसेस आहे तो व्हिडिओ सुद्धा आम्ही चॅनलवरती टाकणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन यामधील काही अपडेट आल्या याच योजनेबद्दल नाही तर प्रत्येक योजनेसाठी सरकारच्या अपडेट आलेल्या आम्ही सांगतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असंच भेटू नवीन एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.